शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे त्या ठिकाणी मध्य महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे मध्य महाराष्ट्रात देखील अनेक परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, वाघोला या परिसरात आज रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये गारपीट सदृश्य पाऊस पडण्याची नांदेड, वाघोला तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडं आपण बघू शकतो नाशिक आणि आसपासचा परिसर, या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. विशेष करून आपण बघू शकतो की आज सायंकाळी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरावर पाऊस सरकण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट सदृश वादळी वाऱ्यासह अनेक भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि आसपासचा परिसर या परिसरावर देखील काही परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात सध्या पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. नगर, पुणे या परिसरात देखील काही परिसरात हलका पाऊस पडण्याची.